आपल्याला पटकन अयोध्यामध्ये जाताना आला, सुरुवात इकडून करूया. म्हणजे या कालाराम मंदिर इकडे का नाव पडलं असं हे?
राम लक्ष्मण सीता. प्रभू रामचंद्रांचा उजवा हात हा छातीवरती आहे. शूर्पणखेचं ज्या वेळेला नाककान कापलं.
मला तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव महेंद्र भिकाजी धनराय. हा नया है ना वह.
नया है.
Brand is brand.
सर्वांना नमस्ते. तर इथे बघा, नाशिकचा ब्लॉग इथे कंटिन्यू होतोय आणि आता तुम्ही आम्हाला कुठे नेताय फिरायला?
आपलं पंचवटी साईडला.
चला.
राम मंदिर.
हे नाशिकमध्ये फेमस आहे.
हो.
चला चला, त्यांना कॉल पण येतात आणि आपण त्यांना आता फॉलो करूया, कारण ते आज आपले सर्व टूर गाईडसारखे झाले आहेत.
हॅलो. shubhangi keer.
आपल्याला सर्व समजवणार आहेत, सर्व सांगणार आहेत, सर्व दाखवणार आहेत नाशिकमध्ये काय फेमस आहे, त्यांनी काय इथे एक्सपिरियन्स केलं एवढं वर्ष राहून, ते आपण सर्व बघूया आता.
होय.
चला, आता तुम्हाला सर्व इव्हनिंगचं माहोल दिसेल इकडे कसं आहे, एकदम छान वाटतंय. त्यांचं लग्न आहे म्हणून यांनी अरेंजमेंट केली सर्व, बघा डेकोरेट छान केलं. चला, हे तुमच्या लोकल एरियातला मार्केट ना हा?
हो हो, भाजी मार्केट, आकाशवाणी भाजी मार्केट.
सर्व भाजी मार्केट बघा. हा, ऑल इंडिया रेडिओ पाठी होता म्हणून त्याच्या लाईनीत आहे म्हणून मार्केटचं नाव काय तसं?
हो हो, आकाशवाणी. इथे जॉगिंग ट्रॅक आहे.
हे आपलं नाशिकमधलं कालाराम मंदिर, राईट? आणि पूर्वद्वार छान आहे ना, एकदम मोठं मोठं, एकदम भव्य आहे, एकदम मस्त. इथे आपली कोणती मूर्ती स्थापित केली? हनुमान मंदिर, हनुमानाची ना. आपण एंट्री तिथून केली इथे, आणि समोर पण आपले देव आहेत बघा इथे आणि एकदम पुढे. हे स्ट्रक्चर आर्किटेक्ट बघ जुना पद्धतीचं सर्व. आपल्याला पटकन अयोध्यामध्ये जाताना आला, सुरुवात इकडून करूया, बरोबर ना?
होय, बरोबर.
राम मंदिर इकडे बघूया. कालाराम मंदिर इकडे म्हटलं जातं.
हो.
ह्याची स्टोरी काय ते आपण नंतर विचारूया, आता बघूया. आपले पायरे एकदम छान.
बघा, आता आम्ही इथे कालाराम मंदिरमध्ये आलो आहे आणि तुमचं आम्हाला सर्व व्ह्युअर्सला नाव सांगा तुमचं.
मी आचार्य महामंडलेश्वर सुधीरदास महाराज, वंशपरंपरागत पुजारी घराण्याचा मी 27वे वंशज आहोत.
आणि मला ह्या राम म्हणजे या कालाराम मंदिर इकडे का नाव पडलं असं हे आणि काय ह्याचं बॅकग्राऊंड आहे, म्हणजे हिस्ट्री काय ह्याची?
प्रभू रामचंद्र ज्या वेळेला वनवासाकरता आले त्यावेळेला ह्या जागी प्रभू रामचंद्रांची पर्णकुटी होती. प्रभू रामचंद्र साधारणतः 2.25 वर्ष या जागी वास्तव्याला होते आणि शूर्पणखेचं ज्या वेळेला नाककान कापलं त्यावेळेला खर, दूषण आणि त्रिशीर यांच्यासह 14,000 राक्षसांचा वध प्रभू रामचंद्रांनी केवळ 1.5 मुहूर्तामध्ये म्हणजे साधारणतः 45 मिनिटामध्ये या ठिकाणी केला. आणि त्या युद्धप्रसंगी प्रभू रामचंद्र अत्यंत उग्र असं रूप धारण केलेलं होतं आणि ते काळ रूप जणू काही प्रभू रामचंद्राचं भासत होतं. म्हणून प्रभू रामचंद्र या ठिकाणी काळराम म्हणून, तेच मराठीमध्ये काळाराम म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झाले. हे जे मंदिर आहे हे पेशव्यांचे सरदार होते रंगराव ओढेकर, त्यांनी 1772ला हे मंदिर बांधायला घेतलं आणि 1792पर्यंत या मंदिराचं बांधकाम चाललेलं आहे. आपण या ज्या मूर्ती पाहतोय राम लक्ष्मण सीता, प्रभू रामचंद्रांचा उजवा हात हा छातीवरती आहे. जो या पंचवटीमध्ये माझ्या चरणाशी येईल त्याचं रक्षण मी करेल असं अभय प्रभू रामचंद्रांनी दिलं. सकृदैव प्रपन्नास्मी तवास्मी यचयायते अभयम सर्वभूतेषु दधाम्ये ते व्रतम मम. मी दाशरथी राम या ठिकाणी प्रतिज्ञा करतो की जो या पंचवटीमध्ये कुंभमेळ्याच्या स्नानाला पूजेला या ठिकाणी नाशिकला येईल त्याचं मी रक्षण करेल असं अभिवचन या ठिकाणी दिलंय. आणि कुंभमेळ्यामध्ये मुख्यतः स्नान झाल्यानंतर नाशिकच्या राममंदिराच्या दर्शनाची परंपरा आहे. जसं उज्जैनला महाकालाची परंपरा आहे तसं या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आपण पावन व्हावं असे आशीर्वाद मी या ठिकाणी देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. तुम्हाला इकडे पण दाखवतो बघा, PM perform darshan and puja at Shri Kalaram temple in Nashik. तर हाच तो मंदिर आहे जिकडे आपले प्राईम मिनिस्टर आले होते बघा.
तुम्हाला मी 7
मंदिर एकदम सुंदर, एकदम छान. बघा, हे यूट्यूबवर असे पण व्हिडिओज आहेत बघा, PM मोदीने की श्री कालाराम मंदिर में साफसफाई. हेच बघा, नाशिकमध्ये हे सुद्धा एक फेमस टेम्पल आहे म्हणून आपण ही व्हिजिट दिली बघा. आणि टेम्पल बघाल तर एकदम मस्त, एकदम छान. आपण जे इकडे मेन अथॉरिटी आहे त्यांच्याशी परमिशन घेऊन इकडे त्यांच्या तोंडातूनच आपण ऐकून घेतलं की इकडे काय विशेषता आहे एवढी. एकदम मंदिर एकदम छान आहे बघा.
Uddhav Thackeray at Kalaram Temple, Nashik.
आपले उद्धव साहेब पण आलेत का? अरे वा, डायरेक्ट प्रसाद तुम्ही दिलात तुमच्या सर्व व्ह्युअर्सला, thank you. इथे आपल्याला प्रसाद पण दिला आहे आणि इकडून तुम्ही आता मंदिर पण बघू शकता. श्रीराम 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 श्रीराम. चला, thank you. चला, इकडे लिहिलं आहे बघा, श्री कालाराम मंदिर संस्थान, पंचवटी, नाशिक 3.
गोपालदास महाराज.
चला, नाशिकमध्ये आम्ही पण फिरतो आणि आम्ही तुम्हाला पण फिरवतो. बघा पाठी तुम्ही मंदिरचं एंट्री पण तीच आणि एक्झिट पण तीच आहे बघा. श्री कालाराम मंदिर. घ्यायचे का मनुका घ्यायचे?
नाही.
सर्व मंदिराच्या आजूबाजूला.
आमचा गाजर हलवा बघा. अशी कोकणातली आठवण येईल तुम्हाला.
हा काय हलवा आहे?
नाही, त्याचं नाव ठेवलं गाजर हलवा. आता सीझन गाजराचे आहे ना आता.
आले भारी.
हा हा
कसं वाटलं ना? नाशिकवर आल्यावर काहीतरी वेगळं पाहिजे की नाही?
हा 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 हा, हे लाल आहे, हे लाल आहे, पुरा ठेला लाल आहे.
आणि मुंबईकर आले नाशिकला.
<laughs>
वा वा. बघा, आम्ही नाशिकला फिरायला आलोय तर झटका पाणीपुरी तर आपण बघितली पाहिजेच ना. नाव यांचं मी भरपूर ऐकलं होतं. बघूया तुमचा आता फेमस झटका पाणीपुरी. हो, मला तुमचं नाव सांगा बरं तो.
माझं नाव महेंद्र भिकाजी धनराय, तसं मला प्रेमाने कॉमेडी मामा म्हणता.
हो, आम्ही भरपूर बघितलं तुम्हाला सोशल मीडियावर.
हो. नाही बाबा, आम्ही कसं लोकांचा मामा उद्या काम आहे ऑफिस बसायचा प्रॉब्लेम आहे, नाही तर आपला डोर कसा असाच उघडतो.
हे असं सॉल्ट सारखं असं असं.
ही तुम्हाला कल्पना कशी आली?
हे म्हणजे आता कसं तर जुनी आठवण काढली का मला जरा रडू येतं, त्याच्यामुळे जरा रडत.
बरोबर आहे. हां, रडायचं कशाला नाशिकला येऊन. झटका पाणीपुरी खायचं तिखट तिखट. गाजरचा हलवा छान होता पण मस्त.
ते ना असं म्हणता आम्ही नागपूरचे, अकोल्याचे, विदर्भाचे खूप तिखट खातो बा, त्यांच्यासाठी बनवलेला खास तो. कोणी म्हटलं आम्ही जळगावचे आले बघा, जावे बापू आले जळगावचे, काही काम नाही घरीचे, मग आम्ही एक दोन दिवस मुक्काम वाढवतो विचारून बरं का पण.
जेवणामध्ये जेवढी चव असते तेवढं बोलण्यामध्ये चव आहे त्यांच्या, बरोबर ना?
हो हो हो.
पहिले सहाच्या सहा चंबू.
आणि याच्यावर पाण्याचा कार्यक्रम करायचा नाही.
ते आपले आमचा अभ्यास झाला.
चला कॅमेरामॅन फोकस करू. चला सचिन भाई पुरी पकडा, बोली गजम करा, आईला दाबा जेसीबी, डकला डकला मध्ये. ओके, आता त्यांची थंडीच गायब झाली आता.
कोणता आजार पण आहे का तुम्हाला दोघांना? असेल तर सांगा.
इकडे तो जागेवर लाल होईल ते.
डायरेक्ट लँड होऊन बूट वाटायला लागला. सकाळी लँड झाला.
बरं, त्याला घरी सोडशाल बरोबर?
व्यवस्थित.
हा हा. आणि कार्यक्रम करायचा नाही पाण्याचा. हा हा
बाकी चालतोय ना?
सर चाकणा घ्या. Thank you, tata, bye bye, काळजी घ्या, लवकर बरे व्हा. हो हा, बसेल ना तुम्ही.
याला जाताना पाहिलं होतं आहे.
बघा पाणीपुरी तर फेमस आहे ना, पण त्यांची बोलण्याची पद्धत बघा, ती भरपूर चांगली आहे. बघा आपण झटका किंग मेन्यू कार्ड बघूया. इकडे काय पाणीपुरी लिहिली आहे, मग ओली भेळ आहे, सेमी कोल्हापुरी भेल, शेवपुरी, सुखा भेल. स्पेशलमध्ये काय आहे? झटका panipuri, ragda patties, chocolate panipuri, dahipuri, cheese shevpuri, cheese bhel, cheese सुका मसाला. हे सर्व यांचा मेन्यू कार्ड आहे बघा.
हा, असंच बोल गेला. पुढच्या डोंगराला नाही का टाकू येणार तुला?
आपण नाटक कसे बघतो, शो कसे बघतो, तसं काहीतरी चालू आहे.
हा, तिथे विचार द्यावा लागेल.
हां,
हळू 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 हळू. हे तो जागेवर लाल झाला, स्विच ऑफ झाला तो.
एवढ्यातच बाद झाला.
दिली तलवारीला घुमवणी. हा, डन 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 डन.
लाल झाला तो बिचारा.
बाबा लाल झाला की नाही तो? बघितलं ना मग.
मस्त आहे.
बरं, आता परत वाजवायची परत.
हो, वाजवा.
हे टायटल होतं विवेक. आता बघ, हेला म्हणते गाजर हलवा. हा, हे लाल आहे, हे लाल आहे, असं बघ.
भरपूर गोड आहे ते. खा.
हा, नाही तो आता चेहरा उधळून जाईल असं त्याचा ऍपल ग्रो होईल.
चला इकडे असं चालू असतं बघा, मी तुम्हाला बाहेरून दाखवतो शॉप. आम्ही इथे प्रॉपर नाशिकमध्ये आलो आहे. नाशिकमध्ये बघा हे त्यांचा शॉप असं काहीतरी बाहेरून दिसतो.
तो घेऊन आलाय आम्हाला डायरेक्ट. सर्च केलं.
असं बोली का तुमकर आईला आईला दाबा जेसीबी. ओके विवेक, कसं वाटलं? गारगार वाटलं?
मी नाही तुझं.
मी आता लेटेस्ट मध्ये आणले, 5G मध्ये काढलंय मी आता. पुढे बसा फुल रेंज. बघ सुमित, बघ बारीक आवाज यावा आपलाच नाशिक आहे ना.
एवढे पण नका.
काही नाही काही नाही, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, तो असाच म्हणशील. चला कॅमेरामॅन फोकस करो.
तुम्ही येणार
चल सुमित पुरी पकडाशी. असा गोली का झूम कर. हायला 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 दाबा जेसीबी. ओके सुमित, डोळे उघड. त्याने डोळे झाकले होते पण उघडले बरोबर त्यांनी. <laughs> छान वाटलं, काळजी घ्या. हा मसाला पाणी घेतो नाही. आता दुसरी कशी बनवायची? मिडियम बनवू मग. हा लेफ्ट आहे का? असं गोली का झूम करा. आईला दाबा जेसीबी.
घ्या, तुमच्या दुकानात एक सबस्क्रायबर भेटले. तुम्हाला काय आवडतं ब्लॉग्समध्ये?
आ?
तुम्हाला?
म्हणजे जसं ए पदार्थ वगैरे छान असतात. जसं ए पदार्थ वगैरे छान असतात तुमचे.
आम्ही तुमच्या नाशिकमध्ये फिरायला आलो.
नाही, मीच नाशिकमध्ये फिरायला आले.
तुम्हीच फिरायला आलात काय?
हो.
अरे, तुम्ही सोलापूरचे आहेत
चल
सोलापूरची आहे मी.
का?
हा.
चला मॅम,
हा माझा भाऊ आहे.
अरे वा, thank you video बघण्यासाठी thank you.
हा. हो.
छान वाटतं असं आम्ही मुंबईचे आहे.
पहिले नाही ओळखायला आला ना.
हां, पण आम्ही कसं ह्यांच्याकडे पाहुणे म्हणून आलो आहे, जरा नाशिक फिरायला आलो आहे, असंच व्हिडिओ करायला आलो.
हा.
हे फेमस आहेत ना इकडे, चला भरपूर छान वाटलं. मग कोणती काय देतात तुम्हाला ते?
आम्ही मीडियम घेतोय.
मीडियमच सांगितले त्यांनी आता.
यांना जरा कमीच द्या. हां, आम्ही तो हां,
ते म्हटले ना मामा वाजवा, लगेच वाजवलं असं. आणि लगेच पाणी पिऊ नका. पाणी पिलं मोबाईल म्हणा ही सुटके समीला आणि वेचते.
पाणी प्यायचं
आम्ही समजून सांगतो बाबा. कोणी म्हटलं मामा काहीच काम नाही, आम्हाला घरी मोकळं टाकलं एकदम, मग तो आपला गाजर हलवा काढतो. ते म्हटलं मामा बस झालं आता, उद्या काम आहे म्हणून मिडियम घेतो.
नाही,
नाही, मला नाही झालं.
पण ह्यांचा गाजर आला लक्षात राहिला ना.
हा अरे एकदम म्हणजे माझी मिसेस बनवतो.
हां, ते काय म्हणतच नाहीत.
हा हा,
काय मॅडम, तुमचं नाव काय हो?
कशी वाटली सोलापूरची चटणी?
आवडली?
एक नंबर.
ते यांची लोक फार तिकड का माझ्याकडे काही काही सोलापूरचे का ना मामा शेंगदाणा चटणीवाली, मग मसाला दाखवतो माझा, म्हणलं तर नको बाबा उद्या काम आहे. कशी वाटली?
नाशिकमध्ये कधी आलात तर हे यांना ओळखत असालच, पण एक विजिट परत देऊन जावं. त्यांचं बोलणं जेवढं चांगलं आहे ना, ते ते पदार्थामध्ये अजून चव आणतं.
कसं वाटलं? ओके,
छान वाटतं एकदम.
अरे
ते कमी तिखट.
ही गाडी आमची स्लो गाडी आहे जरा यांना
हा नया आहे ना वह.
नाही आहे. आपले मराठी हसतात बघ ना ते फिल्म स्टार, ते तसे व्यवस्थित एकदम. काय नाव आहे?
मकरंद.
बरं बरं. हां,
कसा हसा खेळा मस्त ना, जिंदगी अनमोल आहे. हे 30, हे अँटीबायोटिक, त्याचं नाव पडून गेलं हो.
अँटीबायोटिक टाकला आणि
आता दो बूंद जिंदगी की, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. मारा रिंगा रिंगा रोजेस.
नाही आता ॲडमिट व्हायला नको आता तुम्हाला.
नाही नाही, हा फक्त पाणी नाही प्यायचं. रोज फ्रेश माल असतो.
हां
ते थोडे जागेवर लाल होते, मग पुढचं बॅलन्स करतो लगेच मग.
चला, पहिला बारीक आवाज आला का बघूया.
हो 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 हो. कसं आता क्लायमेट चेंज झाला ना आता.
जशी जशी यांची गाजरचा हलवा कसा वेगळा वाटला, तर बारीक आवाज बघूया काय यांचं. बघा, मी यांचे व्हिडिओज बघूनच आलो, मला यांची स्टाईल भरपूर आवडली. मी स्वतः यांचा फॅन आहे. यांच्या बोलण्याच्या पद्धतीचा, म्हणजे पाणीपुरी तर आपण लाखो खाल्ली आहे, पण करोडोमधली पाणीपुरी आज खाऊन बघूया आपण, बरोबर ना?
बरोबर. Thank you.
ही कसली देत आहे?
हा पहिले बारीक आवाज येईल.
बारीक आवाज येईल थोडासा.
हा हे वन साईडची अशी उचलन थोडीशी. हा
माझ्यासोबत इकडे पण बारीक आवाज आला पाहिजे बाजूला.
बघा ना तुम्ही आता. आता त्यांना विचारू लागलं उद्या काही काम आहे का घरी? कशी करू सर?
आहे का काम? हे बघा,
हो.
एकदम छान आहे, एकदम सुंदर.
हा तुम्हाला दिलं ना टेस्टिंगला गाजर हलवा, ती बघा.
ते गाजर हलवावाली. आणि खरंच गाजर हलवा तुम्हाला वेगळं वाटेल इकडे.
त्याचं नाव ठेवलं गेलंय ते, ते लाल लाल दिसतं ना असं, त्याच्यामुळे. आता ही बॅलन्सला.
प्रत्येक पुरीमध्ये ना वेगळी चव येते आपल्याला.
आपलं नाव काय सर?
ओमकार
ओमकार. असं ओम असे कार मध्ये दरवाजा उघडतील.
असं वाजला पाहिजे, असं जोरात.
आ आ आ ओमकार ते गाडीत जाऊ.
बघा, एक वेळ मी व्हिडिओच्या पाठी होतो, आज व्हिडिओच्या इकडे येऊन मला भरपूर छान वाटतं जरा बाजूला उभं राहून.
चला कॅमेरामॅन फोकस करो.
फोकस केला का?
हा चला ओमकार सर पुरी पकडा. असं गोली का झूम करा. आईला दाबा जेसीबी. ओके व्हेरी चालाक Omkar sir, brand is brand. <laughs> ती पाण्याची चव जी आहे ना अशी तुमची जी दिवसभराचा थकवा वगैरे असतो ना, असं एकदम रिलॅक्स वाटेल तुम्हाला.
नाही, ते खायला आले. हा.
जास्त करून कसं तोंड वगैरे आलेलं असेल त्यांना मी सांगतो घ्या आवर्जून घ्या. ओमकार सर याला म्हणतात 30 ml. हे अँटीबायोटिक, हे दो बूंद जिंदगी के, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. असा गोलीगत घ्यायचा, मारा टॉप टू बॉटम घ्या.
हो. मी लगेच ओळखलं.
बरं वाटलं. दादांचे
तुम्ही पण बघता व्हिडिओ?
हो.
तुम्ही कुठच्या नाशिकचे? बघा हाय म्हणजे हाय, पब्लिक ओळखतात नाशिकमध्ये. छान वाटलं.
ओमकार सर.
या तुमच्या दुकानात 2 सबस्क्रायबर भेटले बघा 5 मिनिटात.
<laughs> ओके.
भरपूर छान वाटलं. तुम्ही इथे येता म्हणजे असं तुम्हाला आवडते झटका पाणीपुरी?
त्यांचे काही मेंबर पुण्याला गेले आता शिकायला, ते म्हणते मजा येत नाही म्हणजे. <laughs>
नाही, पण आम्ही यांच्याकडे पूर्वीपासून येतो.
छान वाटलं तुम्हाला बघून.
कशी मिडियम तिखट करू?
मीडियम मीडियम.
नवीन मेंबर.
हॅलो, पाठवले बघ.
चला.
खाणार नव्हती पण खाल्ली.
विचारलं गाडी मोठी आणली का छोटी आणली आहे? गाडी मोठी आणली बोलायचं आपण. छत्रपती शिवाजी महाराज मस्त ना, एकदम मोठं एकदम.
एवढं उंच आहे.
बघा आम्ही इव्हनिंग स्पेंड करून आलो एकदम व्यवस्थित. चला घराची एंट्री बघा. आता इकडे बघा, इकडे पासवर्ड दाबल्याशिवाय उघडणार नाही ना?
नाही.
हां, तुम्ही दाबा पासवर्ड तुमचा. हां, मी हात ठेवला होता असं. वा वा वा, अशी एंट्री बघा कशी मस्त वाटते. बाहेरपेक्षा तर घरात चांगलं वाटतंय. काय मम्मी, मस्त ना?
मस्त.
तर आज पण आम्ही
घरामध्ये बसूनच राहावं असं वाटतंय, कुठे बाहेर फिरायला नको.
बाहेर फिरायचं
हे बघा ना किती मस्त वाटतंय इकडे.
मस्त वाटतंय एकदम.
हे छान वाटतंय इव्हिनिंगचं. हे मस्त वाटतंय ना?
मस्त आहे एकदम, छान आहे.
बघा नाशिकमध्ये येऊन नाशिकमध्ये राहणारे आपल्याला ब्लॉगमध्ये हेल्प करतात आहेत आणि आपल्याला नाशिक फिरवतात.
होय.
एवढं जर आपल्याला पण माहिती नव्हतं ना.
आपल्याला कुठे काय माहिती होतं नाशिकचं?
भरपूर छान वाटलं.
नाशिक तेवढं माहिती होतं नाव.
हां,
आज प्रत्यक्षात नाशिक बघितलं आपण.
भरपूर छान वाटलं एकदम मस्त.
एकदम छान वाटलं.
आणि गवतावर उभे आहे हे पण छान वाटतंय.
मस्त. गार्डन मध्ये उभं आहे असं वाटतंय. आणि झुला बघितला का त्यांचा?
बघितलं, एकदम छान आहे. तू बसून बघितलं?
नाही बसून बघितलाय.
बाहेर गार्डनमध्ये जायची इच्छा नाही होणार इकडे आल्यावर.
होय.
हे किती छान वाटतं पाहायला,
सॉफ्ट सॉफ्ट
सॉफ्ट वाटतं एकदम.
मस्त वाटतंय.
तुम्हाला thank you आम्हाला नाशिक फिरवण्याबद्दल.
फिरवलाय कुठे अजून फिरवायचं आहे.
फिरवायचे.
ट्रेलर, आता ट्रेलर दाखवलाय फक्त.
हा.
पिक्चर उद्यापासून.
आगे आगे देखो होता है क्या.
चला आता आराम करूया आपण.
मी तेच म्हटलं होतं, काजल तो राहील, आपण दोघी तिकडे.
होय.
पडतील हा कपडे.
नाही पडणार. तो आम्ही तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. हे गिफ्ट बघा, हे कसं वाटतंय.
अरे वा, खूप सुंदर बॅग,
हे काय आहे सांगा जरा, उघडा.
खूप सुंदर. हो
ती छोटी मोठी बॅग होती बघ, ती जादुई बॅग आहे ती.
बापरे, हो खूप सुंदर, खूप.
त्यांनी स्वतः आणली हा.
हो
असंच घेऊन मला काहीतरी फॅन्सी वाटली ना, आम्ही बोललो तुमच्यासाठी घेऊया.
नाही, खूपच सुंदर, बापरे.
आणि समजा ती बॅग मला, ती बॅगच्या जोडीला अजून एक तुमच्यासाठी ही बॅग पण हा मी आणली, अशीच गेलो होतो ती.
एवढ्या, बापरे, छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
आणि
बस एवढं
तुमच्या मुलींना
मामा छान, खूप छान, thank you.
आणि तुमच्या घरी तुम्ही गोड नाही खात पण तुमच्या मुली खातात ना गोड,
आता त्यांना इथे मला बिल्डिंग चेक जमा करावं लागते.
कॅडबरी. आणि
अरे हे एवढं कुठे देतोय?
अजून एक राहिलं, आता हे कॉमन आहे, आम्ही आमचे सर्व सबस्क्रायबर व्हिजिट करणार ना त्यांच्यासाठी हे जरा हेल्दी बिस्किट, हे कशी खाऊ शकता ना, जरा हेल्दी आहेत ना.
बिस्किट, thank you. एवढं गिफ्ट द्यायचं का?
मग तुम्ही बोलवलं तेवढ्या प्रेमाने,
अरे मी मग माझं म्हणून बोलवलं ना, तू
मग
मग माझं म्हणूनच दिलं तुम्हाला, आपलं म्हणूनच दिलं.
एवढं गिफ्ट आणायचे.
मोठी ना, मोठी ताई ना.
मग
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 म्हणून आम्ही काय बोललो, आता हे हेल्दी, हे तुम्ही नका खाऊ चॉकलेट चालेल, पण ते खा.
हे खाईल मी, हे
हा, हे खाते.
हां, हे चांगलं आहे ना हे.
नक्की खाईल.
भूक लागली की तीन बिस्किट खायची.
हो का?
हा.
आणि डेट्स पण खाऊ शकता.
हो, डेट्स.
हा.
Thank you आम्हाला नाशिकमध्ये बोलवल्याबद्दल, ब्लॉग्समध्ये हेल्प केलात.
अरे असं नाही म्हणायचं.
केला, अजून करणार आहे.
हो नाही, पण माझं आहे, तुम्ही माझे आहेत ना.
आणि आम्ही ज्या बेडरूममध्ये ना, आता बघा बेडरूममध्ये ज्या उभ्या आहेत ना, त्याचा होम टूर आम्ही उद्या देऊ. एकदम भरपूर सुंदर आहे बघा. तुम्ही त्यांचं लक्ष ना आपल्या बोलण्याकडे कमी आणि आजूबाजूला जास्त असेल. हे काय, हे काय, हे काय, हे काय बघत असेल.
होय.
नंतर दाखवू आम्ही तुम्हाला. Thank you.
पूर्ण घर आम्ही दाखवू.